नमस्कार, अस्सल कोल्हापुरी चॅनलमध्ये सर्व खवय्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बेसनच्या वड्या. त्यासाठी हे बेसन पीठ घेतलेलं आहे मी 2 वाट्या. ह्या लहान वाटीने 2 वाट्या बेसन घेतलंय. हिरव्या मिरच्या 7 ते 8, तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. लसूण, आलं थोडंसं, कोथिंबीर, जिरे 1 चमचा आणि कढीपत्ता. हे सर्व साहित्य आपण मिक्सरला बारीक वाटून घेऊया. हे वाटण आपलं तयार झालंय. कढई गरम झालेली आहे. आता आपण याच्यात 2 पळ्या तेल घालूया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालंय. आता आपण ही मिरची वगैरे वाटलेलं मिक्सरला आहे ते याच्यात घालूया. आता आपण याच्यात थोडासा हिंग घालूया. हिंग तेलात मी टाकला नाही कारण करपतोय, म्हणून नंतर हिंग टाकलाय मी. हे व्यवस्थित तेलात परतून घ्यायचं. आलं, लसूण, मिरचीचा उग्रवास कमी होईपर्यंत तेलात चांगलं परतून घ्यायचं. आणि तोपर्यंत मी एका ताटाला तेल सुद्धा लावून ठेवले. याच्यात आपल्याला वड्या थापायच्या आहेत. वड्या ताटाला चिटकू नये म्हणून थोडंसं तेल लावून घेतलंय. हे व्यवस्थित परतून झालंय. आता आपण याच्यात अर्धा चमचा हळद घालूया. बऱ्याच जणांना बेसनच्या वड्या करताना पाण्याचं प्रमाण कळत नाही, पण जेवढं आपण पीठ घेतोय बेसनचं तेवढंच मोजून आपण पाणी घालायचं, म्हणजे परफेक्ट वड्या होतात. आता हे व्यवस्थित झालंय. आता आपण पाणी घालूया याच्यात. या 2 वाट्यांनी मी बेसन घेतले, त्याच 2 वाट्याबरोबर पाणी याच्यात घालायचं. जास्त पण पाणी घालायचं नाही किंवा कमी पण पडू द्यायचं नाही. आता याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया आणि गॅस मोठा करून या मिश्रणाला एक उकळी येऊ देऊया. हे बघा, या पाण्याला आता उकळी आल्या. आता आपण गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि एका हाताने पीठ हळूहळू घालायचं आणि एका हाताने चमच्याने असं ढवळत राहायचं.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, असं गुटळ्या याच्यातल्या फोडून घ्यायच्या. काय खमंग वास सुटलाय. 2 ते 3 मिनिटं हे असं परतत राहायचं. आणि आता याच्यावर एक वाफ आणायची, याच्यावर झाकण ठेवून गॅस एकदम बारीक करायचा आणि एक वाफ आणायची. 1 मिनिटभर वाफ काढल्यानंतर झाकण उघडूया. हे बघा, मिश्रणाचा गोळा कसा व्यवस्थित झालाय. असं मिश्रण व्हायला पाहिजे. आपलं पाण्याचं प्रमाण एकदम बरोबर झालंय. आता आपण हे तेल लावलेल्या ताटात काढून घेऊया. हे असं गरम असतानाच आपण थापून घ्यायचं ताटात. हाताला भाजते थोडं. हे बघा, हे मिश्रण असं ताटात एकसारखं पसरवून घ्यायचं. त्याला थंड अजिबात होऊ द्यायचं नाही, नाहीतर आपल्याला वड्या व्यवस्थित होत नाहीत याच्या. नाहीतर एखादी अशी वाटी घ्यायची आणि वाटीनं असं व्यवस्थित करायचं. हाताला जर भाजत असेल तर खरं गरम गरमच करायचं. हे बघा, हे व्यवस्थित एकसारखं झालंय. आता याला 5 मिनिटं आपण थंड होण्यासाठी ठेवूया आणि नंतर वड्या याच्या पाडूया.
मिश्रण थोडंसं थंड झालं की आपण याच्या वड्या पाडूया. तुम्हाला कोणत्या आकारात हव्या असतील, आवडतात त्या प्रकारे तुम्ही कट करा. या आकाराच्या वड्या छान दिसतात, त्यामुळे मी ह्या आकारात कापणार आहे. आता आपण याच्यावर खोबरं किसलेलं घालायचं आहे.
आणि थोडीशी कोथिंबीर. आणि हे एकदा आपण असं थापून घ्यायचं हाताने. आता आपण याच्या वड्या काढून घेऊया एक एक. हे बघा वड्या किती छान झालेल्या आहेत आपल्या आणि व्यवस्थित निघलेल्या आहेत. हे बघा वड्या आपल्या बनवून तयार आहेत, किती छान झालेल्या आहेत वड्या. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.